विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. dnyanvandana educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे 15 जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता सॉरी 6 वाजता येणारे व्हिडिओ आवर्जून बघायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, 1975च्या आणीबाणीच्या काळात ज्यांनी यातना भोगल्या त्यांच्या स्मरणार्थ संविधान हत्या दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 25 जून रोजी हा दिवस साजरा केला जातो. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने लादलेली आणीबाणी 25 जून 1975 ते 21 मार्च 1977पर्यंत चालली आणि त्यात नागरी स्वातंत्र्य निलंबन, सामूहिक अटक आणि प्रेस सेन्सॉरशिप यांचा समावेश होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी हा दिवस पाळण्याची घोषणा केली आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हुकुमशाही कृतींवर टीका करण्यासाठी हा दिवस विद्यार्थी मित्रांनो साजरा करण्याचं केंद्र सरकारने ठरवलं आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने रशियामधून आश्रय शोधणाऱ्यांना रोखण्यासाठी सीमा रक्षकांना अधिकार देणारा कायदा संमत केला, ज्याच्या संसदेने किमान आवश्यक 167 मतांनी मंजुरी देखील दिली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे फिनलँड देशाने हा कायदा मंजूर केला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 3, गरीब कुटुंबातील 60,000 तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी IT सक्षम युवा योजनेला कोणत्या राज्याने मान्यता दिली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणा राज्याने विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मान्यता दिली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या देशाने जुलै 2024 मध्ये लष्करी गतिशीलता वाढवण्यासाठी करारावर स्वाक्षरी केली नाही? तर हा जो देश आहे तो आहे तुर्की. लक्षात घ्या, रोमानिया, बल्गेरिया आणि ग्रीस यांनी 11 जुलै रोजी नाटोच्या पूर्वेकडील बाजूस जलद सैन्य आणि शस्त्रास्त्रांच्या हालचालीसाठी मिलिटरी मोबिलिटी कॉरिडॉर तयार करण्यासाठी इरादापत्रावर स्वाक्षरी केली आणि यामध्ये तुर्की हा जो देश आहे त्याने या ठिकाणी नकार दिला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 5, स्थानिक समुदायांच्या मदतीने लोक जैवविविधता नोंदणी, ज्याला आपण PBR म्हणतो, हे तयार करणारे पहिले राज्य कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक डी, केरळ हे राज्य. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 6, कृषी स्टार्टअप आणि कृषी उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी सरकार जो निधी सुरू करणार आहे त्याचं नाव काय? तर त्याचं नाव आहे ऑप्शन क्रमांक बी, ॲग्रीश्युअर. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 7, तंत्रज्ञान विकास निधी योजना अलीकडेच बातम्यांमध्ये दिसली, हा कोणत्या मंत्रालयाचा कार्यक्रम आहे? तर हा जो कार्यक्रम आहे तो आहे संरक्षण मंत्रालयाचा.
संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDO, ज्याला आपण Defence Research and Development Organisation म्हणतो, त्यांनी तंत्रज्ञान विकास निधी योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील 7 नवीन प्रकल्पांना मंजुरी दिली. मेक इन इंडिया उपक्रमांतर्गत संरक्षण तंत्रज्ञानामध्ये स्वावलंबनाला चालना देण्यासाठी स्थापन करण्यात आलेला TDF हा DRDOद्वारे राबविला जाणारा संरक्षण मंत्रालयाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 8, UP mango festival 2024 दरम्यान उत्तर प्रदेशने 15 टन आंबा कोणत्या देशाला पाठवला? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपान या देशाला पाठवला आहे. तर लक्षात घ्या, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ यांनी अवध शिल्पग्राम येथे 3 दिवसीय आंबा महोत्सव 2024चे उद्घाटन केले. महोत्सवादरम्यान मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 15 टन आंबा जपानला हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आला आहे. तर आता उत्तर प्रदेश आला आहे, तर तुमच्यासाठी होमवर्क आहे, उत्तर प्रदेशची कॅपिटल काय, खाली कमेंट करून द्या. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष विद्यापीठ स्थापन केले जात आहे? तर हे केलं जात आहे झारखंड या ठिकाणी. तर लक्षात घ्या, झारखंड सरकार अपंग विद्यार्थ्यांसाठी पूर्व भारतातील पहिले विद्यापीठ स्थापन करत आहे. हे विद्यापीठ झारखंडची राजधानी रांची येथे असेल. या संस्थेमध्ये अपंग विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार विशेष व्यवस्था आणि शैक्षणिक उपकरणे असतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी राज्य सोडावे लागू नये हा या उपक्रमाचा उद्देश आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 10, कोणते विद्यापीठ संस्कृत आणि भारतीय अभ्यास विद्यालय अंतर्गत हिंदू, बौद्ध आणि जैन अभ्यासासाठी नवीन केंद्रे स्थापन करत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ. तर लक्षात घ्या, ही केंद्रे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने स्कूल ऑफ संस्कृत आणि इंडिक स्टडीज अंतर्गत तयार केली जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, उत्तर प्रदेशचे कॅपिटल तुम्ही खाली कमेंट करायचं आहे. तसेच आपल्याला जानेवारी ते डिसेंबर 2023पर्यंतच्या चालू घडामोडी पाहिजे असेल तर आपण 3000 प्रश्न 99 रुपयामध्ये घेऊ शकतात. तसेच जानेवारी ते जून 2024 2000 प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त 49 रुपीज. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण चालू घडामोडींचा सराव करत असतो. परत एकदा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.